सोलापुरातील प्रसिद्ध व्यापारी केंद्र असलेल्या चाटी गल्लीतील धूत सारीज या वस्त्र दालनामध्ये पारंपरिक पद्धतीने गादी पूजन सोहळा उत्साहात संपन्न झाला.
शहरातील प्रसिद्ध व्यापारी केंद्र असलेल्या चाटी गल्ली येथे आज धूत सारीज या वस्त्र दालनात पारंपरिक पद्धतीने गादी पूजन सोहळा संपन्न झाला. नव्या व्यापारी वर्षाच्या शुभारंभी गादी पूजन करत व्यवसाय वृद्धीची कामना करण्यात आली.
बाकी राहिले थाळी थाळी बघा, हे पण आहे.
पूजनावेळी धार्मिक विधी आणि मंत्रोच्चारांच्या वातावरणात दालन फुलांनी सजवण्यात आले होते. स्थानिक व्यापारी, मित्रपरिवार तसेच ग्राहक मोठ्या संख्येने या पूजन कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन शुभेच्छा देत नव्या हंगामासाठी शुभारंभ केला. धूत सारीजचे मालक यांनी या प्रसंगी ग्राहकांचे आभार मानले व गेल्या अनेक वर्षांपासून ग्राहकांचा मिळालेला विश्वास आणि प्रेम हेच आमचे बळ आहे असे सांगितले.
सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना आवाहन करतो, दिवाळीची त्यांना शुभेच्छा देतो व आता गादीपूजा झालेली आहे, संध्याकाळी लक्ष्मीपूजन आहे. सर्वांना दिवाळीची शुभेच्छा देतो.
आपण त्या बालाजीकरता गादीची स्थापना आपण इथे केलेली आहे आणि त्यानंतर त्याच्या कृपेमुळे आणि त्यांनी सद्बुद्धी देऊन आपल्याला चांगला व्यापारामध्ये हुशार करावून आपण भगवंताची प्रार्थना केलेली आहे. आणि आज संध्याकाळी लक्ष्मी पूजा, वही पूजा आणि कुबेर पूजन होणार आहे. मुळामध्ये कसं आहे की लक्ष्मी पूजेची परंपरा म्हणजे सकाळी गादी पूजा स्थिरलग्नाला करायची आणि संध्याकाळी लक्ष्मीपूजन करायचं. परंतु आता काळाच्या ओघाप्रमाणे कुणाला वेळ नसल्यामुळं, सौऱ्यामुळं सगळे लोक एकदमच करतात. काही ठराविक लोक या सोलापुरामध्ये की ते दरवर्षी दोन्ही पूजा वेगळ्या करतात, त्यापैकी हे दुकान आहे.
त्यांनी नव्या ट्रेंडनुसार उत्तम दर्जाच्या साड्या व कपड्यांची सेवा देण्याचा संकल्पही व्यक्त केला. या गादी पूजनानिमित्त संपूर्ण परिसरात उत्सवी वातावरण पाहायला मिळाले. पारंपरिकतेसह आधुनिकतेचा संगम असलेल्या या सोहळ्याने चाटी गल्लीतील व्यापारी जगतात नवचैतन्य निर्माण केले आहे. नंदकिशोर धूत, पुरुषोत्तम धूत, राजगोपाल धूत, चंदन धूत, संपत धूत, पवन धूत, सूरज धूत, युवराज धूत, निकुंज धूत, आरुष धूत, चंपा धूत, शोभा धूत, वासंती धूत, पूनम धूत, वैष्णवी धूत, अंकिता धूत, अक्षता धूप आदी उपस्थित होते.